तुझ्या जटेमध्ये गंगा माता जन्मते, सर्वत्र प्रवाही होते, धरतीस पवित्र करते. तुझ्या गळ्यामध्ये विषारी सर्पांची मोठी माळच आहे. डमरूच्या डम डम नादावर तांडव करणाऱ्या हे शिवशंकरा, आमचं कल्याण कर.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेऽवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवं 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 शिवं. जटाकटाह सम्भ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिः प्रतिक्षणं.
कपाळी अग्नीचं तेज, मस्तकी चंद्राची शीतलता, अशा शिवशंकरावर आमचं अखंड प्रेम राहो.
स्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोद मे तु.
पार्वतीच्या दर्शनानं तुझं मन प्रसन्न होतं. तुझी दयाळू नजर सर्वच समस्या सोडवते. हे शंभो, आम्हाला आनंदी ठेव.
कदम्ब कुङ्कुमद्रवगलित दिव्यधूमुखे मदान्ध सिन्दूरस्फुरत्वगुत्तरीय मेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी.
सर्पांच्या फण्यातील असंख्य रत्न तुझ्या जटा सुशोभित करतात आणि त्यामधून चमकदार प्रकाश सर्वत्र पडतो. या दाही दिशांच्या चेहऱ्यावर कुंकवाच्या ठिकाणी पृथ्वीला वसवलंस. शक्तिशाली मादक हत्तींच्या वल्कांनी बनवलेला पोशाख धारण केलास. हे अद्भुत शिवा, आम्हाला सदैव आश्चर्य अनुभूती देत राहा.
सहस्रलोचन प्रभुत्त शेषलेख शेखर प्रसूनधूलिधोरणी विधूसराङ्घ्रिपीतभू भुजङ्गराजमालया निबद्ध जाटजूटक श्रिये चिराय जायतां चकोरबन्धु.
हे शंकरा, आम्हाला न संपणाऱ्या समृद्धीचा मार्ग दाखव.
ललाट चत्वरज्ज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानि पीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमान शेखरं महाकपालि
कामदेवाचा नाश करणाऱ्या तुला इंद्र सुद्धा नतमस्तक आहे.
हे शिवा, आमच्यासाठी खरं ऐश्वर्य शोध.
करालभालपट्टिका धगद्धगद्धगज्ज्वलद्धनञ्जयाहुतीकृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्र नन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनी
आमचे विचार त्रिनेत्रावरच केंद्रित राहो.
मेघमण्डली निरुद्ध दुर्धर स्फुरत्कुहूनिशीतिनीतमः प्रबन्धबद्ध कन्धर निलिम्प निर्झरीधरस्तनोतु कृत सिन्धुर कलानिधान बन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः.
अमावास्येच्या अंधाऱ्या रात्री तू गळ्यामध्ये रोखून धरल्यास. हे शिवा, तू आमच्या संपत्तीचा विस्तार कर.
प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिमप्रभावलम्बिकण्ठकन्दलि रुचिप्रबद्धकन्धरं स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे. अखर्व सर्वमङ्गला कलाकदम्बमञ्जरी रसप्रवाहमाधुरी विजृम्भणामधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे.
त्रिपुरा, भव, दक्ष, यज्ञ, अंधकासूर, यमराज यांचा पराभव करणाऱ्या, कदंब मंजिरीचे अमृतपान करणाऱ्या शिवशंकराची आम्ही पूजा करतो.
जयद्वदभ्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमस्य सति निर्क्रमत्क्रमस्फुरत्करालभालहव्यवा धिमिद्धिमिद्धिमिध्वनं मृदङ्गतुङ्गमङ्गलध्वनिक्रमप्रवर्तित प्रचण्ड ताण्डवः शिव.
भगवान शंकराचा जय जयकार असो.
सुछद्रचित्रकल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्त्रजोर्गरिष्ठरत्नलोष्टयो सुरुद्धिपक्षपक्षयो तुषारवेन्द्र चक्षुषो प्रजामही महेन्द्रयो समाप्तवृद्धिकत्कदा सदाशिवं
दगड आणि बिछाना, साप आणि पुष्प, रत्न आणि माती, मित्र आणि शत्रू, गवत आणि कमळ या सर्वांमध्ये समसमान भाव ठेवून आम्ही तुला कधी पूजणार? हे शिवा, मार्ग दाखव.
कदा निलिम्प निर्झरी निकुञ्जकोटरे वसन् विमुक्त दुर्मतिः सदा शिरस्थमञ्जलिं वहन् विमुक्तलोललोचनो ललामभाललग्नकः शिवेति मन्त्रमुच्चरन्.
वाईट विचार त्यागून संपूर्ण श्रद्धेने आम्ही तुझा जप करतो.
आम्ही कधी सुखी होऊ, मार्ग दाखव.
इदं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवं पठन् स्मरन् ब्रुवन् नरो विशुद्धिनेति सन्ततं। हरे गुरौ शुभक्तिमाशु याति नान्यथा गतिं। विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनं। विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनं। विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम्।
या उत्कृष्ट अशा शिवतांडव स्तोत्राचे आपण दररोज श्रवण करूया. त्यांनी आत्मशुद्धी होईल आणि सर्व प्रकारच्या भ्रमांपासून आपल्याला मुक्ती मिळेल.
ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय।